बाळांनो, मी सकाळी उठल्यावर काय काय करते ती पाहूया. सकाळचे 7 वाजले, हवेत बराचसा गारवा जाणवतोय. दात घासल्यानंतर माझी दिवसाची सुरुवात कडक चहानी होती. हे ना माझी रोजची सवय. सकाळचे काम मी लवकरच आटपते, मग दिवसभर कसं फ्रेश वाटतं. गावात पण लोकांची ये जा चालू झाली. माझं तर आवरलंय सगळं, मला तर पण आता भूक लागली.
आता नाश्ता झालाय, आता बाकीचे काम करू.
आता वेळ झाली देवपूजा. इथं मी माझं किचन साफ करून राहिले. मुगाचं आहे ना कढंग करायचंय, म्हणून म्हणलं याच्यात काही बघावा, आणि नाही जर पाहिलं ना याच्यात लगेच बुंगे होते. याला आहे ना असं ऊन देऊन घेऊ. शेवग्याला पानं किती फुलं आलेत, आणि आता शेंगा पण खूप येत्या ना, आता लई शेंगा येत्या. कपडे निरम्यात घालू. भांडे लावून घेऊ. तर स्वयंपाकाचा टाइम झालाय, मला स्वयंपाक करायचा आहे. आज बनवू आता कारल्याची भाजी आणि चपाती. गावात आहे ना काहीतरी चालू आहे आमच्या, असा माईक मध्ये आवाज येतोय.
बाळांनो, तुम्ही आहे ना तव्यावरलं कारलं असं तळलेलं खाऊन बघा, लई भारी लागत खायला आणि आपल्या पोटामध्ये थोडा लव बी जातो ना. मी असं कारलंय ना युट्यूब वर पण टाकलेलं आहे, तुम्ही ना नक्की तिथं जाऊन बघा बाळांनो. ह्यो काय आता मी ना लावून घेतला भैयाकून. मग करू का ह्यो पीठ? हा, मग करीन तुला मी नंतर फोन. मग धर त्याच्यावरच ते काढन. आमची इथे ना 4 वाजता शाळा सुटती, तुमची इथं कधी सुटती? स्वयंपाक झाला, जेवण झालं, आता हे ना हे झाकपाक करून ठेवू सगळं, गॅस वगैरे पुसून काढू. जेवायला आहे ना मी साधच बनवीत असते, मला 1-1.5 चपाती असते तर माझं भागून जातं तेवढ्यामध्ये. आणि मला लई पातळ भाज्या नाही आवडत, कोरड्या अशा लावून लावून खायला आवडत. पण केलंय बाळांनो मी आताच, आता गडीभर निवांत आराम करू. मुग आहेत ना छान वाळले, आता उद्या आहे ना मी याचं कढण बनवीन. पुढे खायला ये. बाळांनो, मी खेडेगावात राहते, आमचं गाव लई खेड आहे. बघितलं का तुम्ही मेंढरे किती गेले आमच्या दारावर. आता कपडे आहेत ना बाळांनो माझे मीच धुते, मला त्या वॉशिंग मशीन मध्ये कपडे धुवायला आवडत नाहीत. मी माझ्या हाताने माझी साडी धुवून टाकते. मला आहे ना घरचे काम मला स्वतःच करायला आवडते.
याच्यातलं पाणी नितळून देऊन मग वाळायला घालू हिला. थोडे जेवणाचे भांडे येत ते बी घासून घेते. आता वेळ झाली संध्याकाळच्या चहाची. दिवस मावळायला गेलाय आता. या बाळांनो चहा घ्यायला. आजीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि फॉलो करा.